Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी जे आहेत, जे प्रशिक्षणार्थी आहेत, 1,10,000 जे प्रशिक्षणार्थी आहेत, या सर्व प्रशिक्षणार्थींना स्वतःच्या मागण्या पूर्ण करण्याकरिता एक आव्हान आहे. आव्हान म्हणजे असं आव्हान की 16 तारीख, जे 16 तारीख आहे, येत्या 16 तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर आपल्या स्वतःच्या ज्या मागण्या आहेत आणि स्वतःच्या अस्तित्वाची लढाई याकरिता शासनाकडून न्याय मागण्याकरिता आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मी पण येतोय, आपण पण या, कारण ही लढाई सर्वांची आहे. जेव्हापर्यंत आपण या ठिकाणी एकत्र लढा येऊन आपण शासनावर प्रेशर आणत नाहीत किंवा दबाव आणत नाहीत, याकरिता आपल्याला येणं गरजेचं आहे. त्याशिवाय शासन काही देणार नाही, आपल्या मागण्या पूर्ण करणार नाही. याकरिता हरिभाऊ बागडे जे आपले आदर्श आहेत, यांनी आपल्या नेतृत्वामध्ये जे आझाद मैदान आहे, या आझाद मैदानावर ह्या मोर्चा आंदोलन आपल्यासाठी पुकारलेलं आहे. याकरता महाराष्ट्रातील जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत, ज्यांच्या काही हे मागण्या आहेत, सर्व मागण्या आहेत, याकरिता संपूर्ण विद्यार्थ्यांनी यांनी जे आव्हान दिलेलं आहे, या आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनी बघा, जेणेकरून आपल्याला विश्वास बसेल आणि संपूर्ण तयारी ही झालेली आहे हे हरिभाऊ बागडे सांगत आहेत आपल्याला. यांवर विश्वास ठेवून आपल्याला आंदोलनाला यायचं आहे.
मैदान मुंबई येथे युवा प्रशिक्षणाचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जे उमेदवार आहे, जे आता 6 महिन्याच्या अवधीसाठी लागलेले आहे, टेम्पररी आहे, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे म्हणा त्याला, परंतु हे सगळे उत्सुक आहेत. फार मोठ्या प्रमाणामध्ये 16 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे पोहोचणार आहे. विटीला लागून अगदी 1 मिनिटाच्या अंतरावर हे आझाद मैदान आहे. त्यामुळे कुठलंही घाबरण्याचं काही कारण नाही आहे. या ठिकाणी आपला जो मोर्चा आहे, आपल्या जे न्याय मागण्या आहे, सरकार दरबारी आपण मांडणार आहोत. मोर्चा म्हटलं तर, मागण्या म्हटलं तर आपण साधारणतः आई सुद्धा मुलांना रडल्याशिवाय दूध पाजत नाही म्हणतात, तसंच आपण आपले मायबाप सरकार आहे त्यांच्याकडे रडल्याशिवाय आपल्या मागण्या मंजुरी होणार नाही आणि आपल्या मागण्या पुढे जाणार नाही. आपला लढा हा आपण सातत्याने जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही, आपल्याला परमनंट करण्यात यावे, आपल्या युवा प्रशिक्षणार्थींना तनखा त्यांची वाढवण्यात यावी, वेळेवर देण्यात यावी. त्याशिवाय येत्या काळात जे सरकारी भरती होणार आहे त्याच्यामध्ये प्राधान्याने यांना नोकरी देण्यात यावी, यासाठी हा मोर्चा आहे. आपण जरूर या ठिकाणी आम्ही आहोत, सगळी व्यवस्था झालेली आहे, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. 15 तारखेला तुम्हाला तिकडनं निघायचं आहे. ज्या वाहन असेल, ट्रेन असेल, ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला निघायचं आहे तुम्ही निघा. आपण बिल्ले तयार केलेले आहेत, ते बिल्ले तयार केले नसते तर जिल्हाध्यक्षांनी ते तयार करून घ्यावे आणि त्याप्रमाणे आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये वृत्तपत्राला ही बातमी देण्यात यावी. त्यानंतर जे लोकल टीव्ही आहेत, टीव्ही आहे म्हणा किंवा आपल्या मोठे टीव्ही आहेत ज्याला एबीपी माझा, TV9 वगैरे अशा सगळ्या टीव्हींना आपण इंटरव्ह्यू देऊन याचा जास्तीत जास्त प्रचार करा. व्हॉट्सअपवर सगळ्यांना फॉरवर्ड करा आणि जरूर या.